लग्न समारंभामध्ये एक मेनू हा हमखास ठरलेला असतो, तो म्हणजे masale bhat. पण लग्नाच्या पंक्तीमध्ये जसा masale bhat मिळतो त्याची जशी चव असते अगदी तशीच चव आपल्याला घरी जमत नाही. जेव्हा आचारी लोक masale bhat बनवतात त्यावेळी ते एक वाटण तयार करून घालतात, ज्यामुळे त्याची जी चव आहे अप्रतिम लागते. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत मसाले भातासाठी हे एक सिक्रेट वाटण शेअर करणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच अशा सिक्रेट टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे आपला masale bhat देखील चवीला तर अप्रतिम लागेल, पण अगदी मोकळा, सुटसुटीत आणि मऊसूत तयार होईल. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर masale bhat बनवण्यासाठी इथे मी एक वाटी वजनी प्रमाण पाव किलो इतकं तांदूळ घेतले. तर masale bhat बनवण्यासाठी आपल्याला इंद्रायणी किंवा ज्याचा भात चिकटसर होतो असा तांदूळ नाही घ्यायचा. तर इथे मी हे बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर आता हे जे तांदूळ आहे ते आपण एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. यामुळे यावरती काही पावडर वगैरे असते, धूळ असते, ती साफ होईल. तर या एक वाटी प्रमाणामध्ये अगदी 3 ते 4 लोकांसाठी हा masale bhat पुरेसा होतो. तुम्ही जर जास्त प्रमाणात masale bhat बनवणार असाल तर तांदूळ थोडंसं जास्त घेऊ शकता. तर इथे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण तांदूळ बुडेल इतकं पाणी घालायचं आणि एक 10 मिनटं आपण असंच भिजत ठेवू. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर सगळ्यात आधी आपण मसाले भातासाठी लागणारं एक सिक्रेट वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. त्याचबरोबर एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरच्या अशा वाटून घातल्या की मसाले भातामध्ये त्याची जी चव आहे ती खूप छान लागते. त्याचबरोबर 7 ते 8 लसूण पाकळ्या, एक अर्धा इंच आलं देखील घालूया. त्याचबरोबर 1 चमचा जिरे घालायचे आणि अगदी थोडीशी कोथिंबीर मी इथे देठासकटच घालते. तर आता हे मिक्सरला फिरवून आपण याचं वाटण तयार करून घेऊया. तर इथे आपलं मसाले भातासाठी लागणारं जे वाटण आहे ते तयार झालेलं आहे. तर असं वाटण बनवूनच आचारी लोकं जे आहेत ते masale bhat तयार करतात, त्यामुळे त्याची जी चव आहे ती खूपच छान लागते. तर आता एका कुकरमध्ये आपल्याला 2 ते 3 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. गॅस अगदी लो टू मिडियमच ठेवायचा. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली पाहिजे तरच त्याचा जो फ्लेवर आहे तो छान लागतो फोडणीमध्ये. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपण काही खडे मसाले घालूया. तर खडे मसाल्यामध्ये इथे मी एक दालचिनीचा तुकडा घालते, त्याचबरोबर 2 हिरवी वेलची, 3 ते 4 लवंग आणि 3 ते 4 काळी मिरी देखील घालू. त्याचबरोबर 2 तमालपत्र घालायचे. तर आता हे जे खडे मसाले आहेत ते आपण अर्धा मिनटं चांगले परतून घेऊ, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूपच छान लागेल. तरी ते खडे मसाले चांगले परतून झाले की पाव चमचा हिंग आणि एक मध्यम आकाराचा कांदा असा मी उभा स्लाइसमध्ये कट करून घेतला आहे, तो घालायचा आहे. तर कांदा आपल्याला हलकासा तांबूस होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर याआधीही मी तुमच्यासोबत मूग डाळीची खिचडीची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला, त्यामुळे तुमचे मनापासून आभार. तर इथे आपला कांदा जो आहे तो हलकासा भाजला गेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तयार करून घेतलेलं वाटण. तर आता हे जे वाटण आहे ते आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे, कारण आपण इथे मिरची, आलं, लसूण कच्चंच वापरलेलं आहे वाटण करताना, त्यामुळे हे चांगलं भाजायचं. तर इथे मी 1 ते 1.5 मिनटं अगदी तेल सुटेपर्यंत हे जे वाटण आहे ते चांगलं परतून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलं गेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये एक पाव चमचा हळद घालायची, त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट आणि एक अर्धा चमचा इथे मी गोडा मसाला घालते. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही एक अर्धा चमचा गरम मसाला किंवा अर्धा चमचा किचन किंग मसाला जरी घातला तरी देखील चालेल. तर आता हे मसाले देखील आपण एक अर्धा मिनटं चांगले मिक्स करून घेऊ. तरी ते मसाले चांगले भाजलेले आहेत. आता यामध्ये एक टोमॅटो अगदी बारीक असा चिरलेला घालायचा. त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी फ्रोझन मटर घालते, याऐवजी तुम्ही भिजवलेला मटर देखील घालू शकता. त्याचबरोबर इथे मी एक बटाटा कच्चा असा सालीसकट कट करून घेतलाय, तो देखील घालूया. तर या मसाले भातामध्ये तुम्ही वांगी किंवा तोंडली किंवा फ्लावर जरी घातला तरी देखील चालेल, त्यामुळे आपला जो मसाले भात आहे तो अजूनच छान असा फ्लेवरफुल तयार होईल. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर मसाले थोडेसे खाली जळू शकतात, त्यामुळे अगदी थोडंसं म्हणजे अर्धी वाटी इतकं मी यामध्ये पाणी घालते, त्यामुळे मसाले जे आहेत ते छान शिजले जातील. तर आता यावरती आपण झाकण ठेवून फक्त 1 ते 2 मिनटं छान वाफ काढून घ्यायची. तर इथे मी 1 ते 2 मिनटं याला छान अशी वाफ काढून घेतले. काय जबरदस्त हा मसाला दिसतोय, तुम्ही बघू शकता. अगदी संपूर्ण घरामध्ये याचा घमघमाट सुटलेला आहे.
तर एकदा हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण भिजवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. तर तांदूळ असा भिजवून घेतला की काय होतं, मसाले भातासाठी पाणी कमी लागतं आणि त्यामुळे आपला जो मसाले भात आहे तो अगदी मोकळा, सुटसुटीत आणि मऊसूत असा तयार होतो. तर ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करून बघा. त्याचबरोबर आत्ताच यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालू आणि हे 1-2 मिनटं आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर माझ्या लहानपणी माझी आई जेव्हा सकाळचं जेवण थोडंफार उरलेलं असेल तर संध्याकाळच्या जेवणामध्ये असा मसाले भात तयार करायची. त्यामुळे आम्ही पोट भरून मसाले भातच खायचो आणि तोंडाला चव देखील यायची.
मसाले भातामध्ये आपण जेव्हा पाणी घालतो ते आपल्याला गरमच घालायचं आहे. तर त्यासाठी इथे मी पाणी देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता गरम करून घेतलेलं जे पाणी होतं ते आपण या कुकरमध्ये घालू. तर तांदळाचं आणि पाण्याचं प्रमाण कसं ठरवायचं, तर ज्या वाटीने आपण 1 वाटी तांदूळ घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच तांदळाच्या 1.5 पट इथे आपल्याला पाणी लागणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी तांदूळ बुडेल इतकंच हे पाणी आहे. जास्त पाणी घातलं की भात चिकटसर होतो. तर मोठ्या गॅसवरती याला एक दणकून उकळी काढून घ्यायची. तर हे बघा छान अशी याला उकळी आली गेले. आता आपण याला झाकण लावून कुकरच्या मध्यम गॅसवरती फक्त 2 शिट्या काढून घ्यायच्या. तर इथे आपला लग्नाच्या पंक्तीमध्ये जसा मसाले भात मिळतो अगदी तसाच चमचमीत मसाले भात तयार झालेला आहे. मस्त असा सुगंध पसरलेला आहे या भाताचा, दिसायला देखील अप्रतिम दिसतोय. तर आता गरमागरम हा मसाले भात आपण एका ताटामध्ये सर्व करूया. कधी रात्रीच्या जेवणामध्ये कंटाळा आला असेल तर असा चमचमीत मसालेदार मसाले भात तुम्ही देखील नक्की करून पहा. तर इथे आपण आज एक सिक्रेट वाटण बनवून याचा मसाले भात तयार केलेला आहे, त्यामुळे चव अप्रतिम लागते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.